फुरफुरी नगरीत आपले स्वागत आहे.
मोटू पतलू आणि जादूचा लाडू. फुरफुरी नगरात एक सकाळची वेळ होती. मोटूला खूप भूक लागली होती. तो पतलूला म्हणाला, "पतलू, मला काहीतरी खायला दे, माझं पोट गाणं गातंय." पतलू हसला आणि म्हणाला, "मोटू, तू दरवेळी लाडू खातोस, थोडं आरोग्यदायी काही खा." पण मोटू कुठे ऐकतोय? तो थेट चहावाल्याकडे गेला. चहा सिंगकडे त्याला एक मोठा चमकणारा लाडू दिसला. तो म्हणाला, "वाह, असा लाडू तर मी कधीच पाहिला नाही." चहासिंग म्हणाला, "मोटू, हा साधा लाडू नाही, हा जादूचा लाडू आहे. जो खाईल त्याला एक तासासाठी अफाट ताकद मिळेल." मोटूने लगेच तो लाडू खाल्ला. थोड्याच वेळात त्याला इतकी ताकद आली की त्याने एक झाड उपटून बाजूला केलं. पतलू म्हणाला, "अरे वाह, पण ती ताकद वापर योग्य कामासाठी कर." तेवढ्यात शहरात एक चोर पळत होता. चिंगम साहेबांनी मोटू पतलूला पाहिलं आणि ओरडले, "मोटू पतलू, त्या चोराला पकडा!" मोटू धावत गेला. त्याने चोराला एका हाताने उचललं आणि चिंगम साहेबांकडे दिलं. सगळे टाळ्या वाजवू लागले. पण जादूचा लाडूचा परिणाम संपला आणि मोटूची ताकदही कमी झाली. तो म्हणाला, "अरे पतलू, आता मी पुन्हा साधा मोटू झालो." पतलू हसून म्हणाला, "काही हरकत नाही मित्रा, जादू नाही, मनातली हिंमत मोठी असते."